टाका ते दवाखाने.
काय उपयोग काय त्यांचा?
जर कशासाठी म्हणजे कुणासाठी ते हे ठेवायचे ना, दवाखाने बंद करू.
आमदार आमदार साहेब, आरोग्याचा प्रश्न आहे म्हणून मी त्या संदर्भात मी बोलतोय. ते रिक्त जागांसंदर्भात सांगतायत. तालुक्याची परिस्थिती मी सांगत नाही. माझ्या वीर भिवडी मतदारसंघामध्ये आठ जागा ए एन एमच्या रिक्त आहेत. हे गेल्या वर्षभरापासून आहेत. ते काय सांगतायत, कर्मचारी उपलब्ध नाहीत. या आठ जागांवरती कार्यरत असणारे कर्मचारी यांनी रिलीव्ह कसे केले जर यांना नवीन माणसं मिळाली नाही तर याचं उत्तर यांनी द्यावं.
सगळ्यात महत्वाचं आहे ते. तुम्ही आमच्या गावची लोक पाठवली का बाहेर?
नाही नाही ज्या लोकांच्या प्रशासकीय बदल्या आहेत,
त्यांच्याकडे काही सारखी उत्तर तयार असं ते ठरवून करतात सगळं, तुम्हाला मी सांगतो.
आता मला एक सांगा, आपल्याकडे किती अधिकाऱ्यांची आवश्यकता आहे आणि किती अधिकारी आहेत, किती दवाखाने आपण चालवू शकतो, एवढे कर्मचारी आहेत आपल्याकडे, बरोबर ना?
सकाळ पेपरला सर आले ना बातमी.
आता आपल्याकडे ए एन एम केडरची एक मोठी वेकन्सी आहे. आपल्याकडे एक्केचाळीस पदं आहेत आणि एकवीस पदं आपल्याकडे आहेत. त्याच्यामध्ये वीस पदं रिक्त झालीत आपली. त्याच्यामध्ये काही पदं रिटायरमेंटमध्ये, तीन पदं आता रिक्त झाली आणि ज्या प्रशासकीय बदल्या होतात प्रशासनामार्फत, त्या ज्या प्रशासकीय बदल्या होतात त्यांना आपल्याला रिलीव्ह करावंच लागतं कुठल्याही परिस्थितीत.
अहो, तुम्ही आमच्याकडे पर्यायी माणूस येईपर्यंत पाठवूच नका ना त्यांना.
प्रशासकीय बदल्यांना आपण ॲडिशनल चार्ज,
अहो, आपण आरोग्याचा प्रश्न आहे, या तालुक्याचं आरोग्य आहे, रिलिव्हर आल्याशिवाय तुम्ही सोडलं कसं? तुम्ही सोडलं कसं?
सगळ्यात महत्वाचं आहे.
कुठल्याही कर्मचाऱ्याला आम्ही वैयक्तिक टीएचओ ऑफिसवरून सोडत नाही. संबंधित जे वैद्यकीय अधिकारी इन्चार्ज आहेत तर ते रिलीव्ह करतात.
आपण तालुक्याचं कोण पाहतो मग?
तालुक्यात आमच्याकडे जे काय आमचं तालुक्यात नाही नाही तालुका आरोग्य अधिकारी मी आहे, पण जे वैद्यकीय अधिकारी खाली आहेत ना तर ते
मग कोणाकडं कोणाकडं मग हा
मग ते वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मग आता कारण सांगायची नाहीत काम करताना.
रिलीव्ह करतात.
वैद्यकीय अधिकारी
मग ते आता का कारण सांगतात की कर्मचारी नाहीत म्हणून?
नाही
त्यांनी सोडताना सोडायला नको पाहिजे होतं ना, त्यावेळेस त्यांनी विचार करायला पाहिजे होता की आपल्याला नवीन माणूस या ठिकाणी दिला नाही तर आपण कसं यांना सोडायचं.
सांगतात हे शिक्षकाला सोडताना सुद्धा मुख्याध्यापक सोडतो, पण शिक्षणाधिकारी सोडत नाही.
नाही ना, परवा
वरिष्ठांना सांगा ना तसं सोडत नाहीत म्हणून.
एक मिनिट, मला वाटतं हा विषय खूप सिरियस आहे.
नाही नाही, सो ऐका ना, सो
आरोग्य अधिकारी जर नसतील तर मला वाटतं ते दवाखाने कशासाठी उघडे ठेवतं ना? तुम्ही आहे ना, जेवढे अधिकारी आहेत तेवढेच दवाखाने उघडे ठेवा, बाकीच्या दवाखान्यांना
माळशिरसचा तर सर उद्यापासून आम्ही चालूच करून देणार नाही, आम्ही त्याला टाळा लावून टाकणार आहे.
मग ते तुम्ही आहे ना, त्या दवाखान्यांना जिथं अधिकारी आहेत तेवढेच दवाखाने चालू ठेवा, बाकीचे अर्धवट चालू ठेवू नका, निव्वळ दाखवायला. आणि आज आहे ना, मला वाटतं आपण सगळ्यांनी आपण बरोबर ना, तुम्हीच आता ठराव मांडा कुणीतरी आणि त्याला अनुमोदन करा. मांडा अध्यक्ष कुणीतरी ठराव त्याला.
ज्या
टी एच ओ साहेब, टी काय तुम्ही टी एच ओ नाही, टी एच ओ ना, ज्या आरोग्य केंद्रामध्ये तिथला जर वैद्यकीय अधिकारी नसेल तर तो कुणाला तरी चार्ज देतो ना, तुमच्याकडेच येतं ना ते. आणि मग टी एच ओनी तो चार्ज घ्यायचा, तुम्ही घ्यायचा आणि तुम्ही तिथं जायचं. आतापर्यंत तुम्ही कुठं कुठं गेला आणि कुठं कुठं चार्ज घेतला ते तरी सांगा. आणि जर हे जमत नसेल, ही जबाबदारी तुमची आहे, लक्षात घ्या, ही जबाबदारी तुमची आहे. जर तिथं आता माळशिरसला वैद्यकीय अधिकारी नाही किंवा एक असेल तर दुसरा अधिकारी तिथं दोन पाहिजे, दुसरा पाहिजे, तो येईपर्यंत तुम्ही जबाबदारी घ्यायची, तुम्ही स्वतः ते तिथं हजर व्हायचं आणि चालवायचं, दोन्ही चार्ज तुमच्याकडे त्या ठिकाणी असतात. अशीच पद्धत आहे, अशाच पद्धतीने पूर्वी काम चालत होतं. आता तुमच्यावर कुणाचंही नियंत्रण नाही, ना जिल्हा परिषदेचा सदस्य ना पंचायत समितीचा सदस्य, बीडीओ त्या ठिकाणी तुम्हाला काय बोलू शकत नाहीत. तुमचे टीएचओ डीएचओ तिकडून काय निर्णय घेतात, लोक हजर नाहीत, लोक कामावर नाहीत, मग तुम्ही सोडता तरी कशाला? तुमच्याकडे जो माणूस आहे त्याला जर तिकडून डायरेक्ट जर त्याची प्रशासकीय तिकडे बदली झाली असेल ते कुठलं तरी वशिलेने झाली ना, तशी होत नाही ते प्रशासकीय बदली, कुठंतरी त्यांचे लागे बांधेवरती असतात, तो त्या ठिकाणी सोयीच्या ठिकाणी जायचा प्रयत्न करतो. पण इथलं जर बंद पडत असेल तर आपण सोडायचं का नाही हा विचार तुम्ही केला पाहिजे. आणि जर असं असेल तर ज्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आता तुम्हाला सेवा देता येत नाही अशी प्राथमिक केंद्र बंद करण्याचा निर्णय ह्या आमसभेमध्ये तुम्ही त्या ठिकाणी घ्या, असा ठराव मी या ठिकाणी मांडतो.
नाही नाही, आप्पा ते बंद नाही, ह्यांच्या ह्यांना पण टाळा लावा. ते एक बंद करून काय उपयोग आहे?
आमदार साहेब आमदार साहेब यांनी पर्याय व्यवस्था केली कशी केली एकच उदाहरण तुम्हाला सांगतो. पिंपळ्याच्या ए एन एमला काळदरीच्या रिक्त ए एन एमचा चार्ज दिलाय. ह्यांना भूगोल माहित नाही तालुक्याचा, ह्यांना उपकेंद्र किती अंतरावर माहित नाही. पिंपळे ते परिंचे मार्गे काळदरी हे अंतर तीस किलोमीटरचं आहे. ती महिला एन एम जाणार आहे तीस किलोमीटर, दोन ठिकाणचा चार्ज सांभाळू शकते. यांनी फक्त कागदोपत्री लिहून ठेवले ह्या ॲडिशनल चार्ज ह्या एन एम कडे इकडचा म्हणून. त्यांना ही सेवा मिळते का नाही काही घेणं देणंच नाही. सांगा ना मला, पिंपळे ते काळदरी करू शकते का एक एन एम? नाही करू शकत.
मला तर बरं का, आरोग्य आणि शिक्षण ही महत्वाची जबाबदारी शासनाची आहे आणि शासन जर याच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर शासनाच्या निषेधाचा ठराव करा, अशा पद्धतीने मी स्वतः ठराव मांडतो, शासनाचा निषेध आम्हाला. काय चाललंय काय हा लोकांच्या जीवनाशी आरोग्याशी तुम्ही खेळताय त्या ठिकाणी.
आताच या ठिकाणी
तिथं जर लोक टीएचओ नाही किंवा आरोग्य सेविका त्या गावात जात नाहीत, आरोग्याची सेवा मिळत नाही, मग ही द्यायची जबाबदारी शासनाची आहे. ही बाब शिक्षणाच्या बाबतीत झाली, तिथेही शिक्षक नाहीत, तीन तीन ठिकाणी शिक्षक नाहीत आणि तिथेही नवीन मुलांचं भविष्य घडतंय, तिथंच तुम्ही माणसं देऊ शकत नाहीत. मग ह्या ज्या पायाभूत सुविधा आहेत तिथं पाया भक्कम केला जातो, तिथं जर असं दुर्लक्ष शासनाचं होत असेल तर शासनाचा निषेधाचा ठराव शासनाला पाठवून द्या.
या ठिकाणी आदरणीय आप्पांनी आताची सूचना केलेली आहे. खरं तर आरोग्याचा प्रश्न हा खूप गंभीर आहे आणि कर्मचाऱ्यांच्या अभावी लोकांची हेळसांड त्या ठिकाणी निश्चितपणे होत असते आणि त्यामुळे लोक खाजगी दवाखान्यामध्ये जाऊन हजारो लाखो रुपये त्या ठिकाणी खर्च करत असतात. आता आपण जो मुद्दा मांडलाय की कर्मचाऱ्यांअभावी जर एखाद्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये, उपकेंद्रामध्ये जर सोयी सुविधा उपलब्ध होत नसतील तर ते उपकेंद्र किंवा केंद्र बंद करण्यात यावं आणि शासनाच्या निषेधाचा ठराव त्या ठिकाणी करण्यात यावा, यासाठी मी या ठिकाणी अनुमोदन देतो. धन्यवाद. त्याचबरोबर मला या ठिकाणी एक महत्व.